हॅलो मंडळी, नमस्कार. Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. काय यार मंडळी, आज मी यांना विचार केलेला की आज मी थोडा आराम करेन, आज मी व्हिडिओ नाही बनवणार, म्हणजे लाईक पॉडकास्ट नाही बनवणार असं मी विचार केलेला. आणि मी थोड्या वेळात कम्युनिटी टाकणारच होती. मी झोपलेली, मी झोपून उठली ना आणि मोबाईल चार्जिंगला लावलेला तो बघितला तर यार एकदम इकडे एकदम मोठा कांड, यूट्यूब पे कांड हो गया, इंस्टा पे कांड हो गया, टुणक टुणक टुक टुणक टुणक टुक डुबुक डुबुक टुक sasana, टुणक टुणक टुक टुणक टुणक टुक डुबुक डुबुक टुक sasana. हे काम नक्कीच चड्डीचं असणार आहे. चड्डीनेच सांगितलं असणार हिला, चड्डीनेच सगळं फॉरवर्ड केलं असणार, चड्डीने सांगितलं असणार की असं असं. कारण मी त्या दिवशी बोलली होती ना की चड्डे माझं तुझ्याकडे लक्ष आहे, तू असं समजू नको, पण मी थोडासा, मला आता वेळ नाही आहे म्हणून मी थोडंसं टाईम घेते, थोडा अभ्यास करणार तुझा आणि एकदम शांतीत क्रांती करणार, एकदम रीतसर तुझा कार्यक्रम करणार आहे मी, असं असं बिलकुलच समजू नको. तर चड्डीला वाटलं आज रविवार आहे, आज माझाच मुहूर्त लागतोय की काय, म्हणून चड्डीने माझं अटेन्शन डायवर्ट करून टाकलं, म्हणजे असं करण्याचा प्रयत्न केला. पण काय आहे ना चड्डे, की असं you can delay the process but you cannot stop it from happening. जे व्हायचं ते होणारच आहे. उद्या काय होणार आहे कोणालाच माहिती नाही आहे आणि उद्या उद्या काही होऊ शकतं चड्डे. तर अजून एक दिवसाचा तुला जर पाहिजे ब्रेक तर काहीतरी बघ काय करता येतं का, नाही तर बघूया आपण उद्या काय होणार आहे. Life is very unpredictable. अरे तसं पण मी आज कोणावरच पॉडकास्ट करणार नव्हती, कोणावरच नाही. आज मी पण आराम करणार होती आणि DBSला पण आराम देणार होती, पण देव म्हणाला की नाही, you have no right to decide. मी सांगितलं आहे, माझा आदेश तुला मानावाच लागेल. आणि मग देवाने, तुम्हाला तर माहितीच आहे, देव मला नेहमी काही ना काहीतरी देतच असतो, म्हणजे आयडियाज देत असतो, नाहीतर कोणाकोणाला कसं कसं पकडायचं आहे, कोणाचा नंबर लावायचा आहे, कोणाचं, हे सगळं मी नाही डिसाईड करत मंडळी. देव मला ती सद्बुद्धी देतो, देवच मला मार्ग दाखवतो. आणि बस काय यार, काय कॉमेंट करताय तुम्ही ते व्हिडिओ तिने काढल्यापासून तुम्ही लोकं इथे येऊन हा ही व्ह्यूजसाठी करते आणि किती जेलसी आणि किती हे आणि ते. अरे जुनं झालं, सटासट सटासट ब्लॉक करणार मी. आणि काय 1 minute ago, 2 minute ago, एक ID तो यायला 1 मिनिट अगो, जा बाळ जन्माला आल्या आल्या मोबाईल हातात घेतला आणि यूट्यूबवर येऊन माझ्यावर कॉमेंट वगैरे करायला लागले माझ्या इथे येऊन. आणि ठीक आहे रे, करा करा, मला काय म्हणजे तुम्ही जसं म्हणता ना व्ह्यूजसाठी करते आणि व्ह्यूज पाहिजे तिला आणि काय हिच्या जीवावर, हा करते मी, मग काय आणि कशासाठी, सगळे व्ह्यूजसाठीच आहे मला, मी व्ह्यूजसाठी आहे, मी कबूल करते, मला व्ह्यूज पाहिजेत, पाहिजेत मला व्ह्यूज.
आणि तुम्ही ते मला मिळवून देताय अंड्यांनो. चालेल, मला काही फरक नाही पडत. तुम्ही येऊन इथे कॉमेंट करा, त्यासाठी माझा व्हिडिओ बघा आणि मी तुम्हाला ना असंच उडवणार फटाफट फटाफट फटाफट. मी काही तुम्हाला बोलणार नाही आहे की ओजी आयडीने या, नाही तर ह्याच्याने या आणि त्याच्याने या. आणि ना असले फोटो लावलेत भाई अंड्यांनी, 101 अंड्यांनी लावलेत की ही स्वतःच आहे का काय माहिती, कारण फोटोवरनं तर हिच्याच लायकीचे वाटत आहेत एकदम. बाबा एकदम कडाक, एकदम मसाजवाले असतात ना तसेवाले एकदम फोटो. बघायला पाहिजे होते एक एक आयडी. आता मी नाही दाखवत आहे कारण फुकटचं फुटेज कशाला ना, म्हणून नाही दाखवत आहे. मी तर उडवून टाकते सरळ, बघते कॉमेंट काय आहे आणि नाही आवडली आपल्याला उडवून टाकायची, नाही आवडली आपल्याला उडवून टाकायची. अपना काम है बनता तो भाड में जाए अंडो की जनता. मला काय, तुम्ही मला रीच मिळवून देताय, द्या द्या द्या, good job, come on come on. Anyways, coming back to the point, जास्त काही म्हणजे मी आता मोठा व्हिडिओ करत बसत नाही आहे कारण मला खरंच, मी खरंच करणार नव्हती मंडळी व्हिडिओ, पण ठीक आहे. आजचे पैसे म्हणजे देव म्हणाला की नाही आजचं पण कशाला तू घालवते, काहीतरी छोटं मोठं म्हणजे एवढं कर आणि ॲटलिस्ट तेवढं तरी तुला व्ह्यूज, काहीतरी फुल ना फुलाची पाकळी, आणि जर कॉन्ट्रोवर्सी झाली तर अजून म्हणजे बारिश होगी ना व्ह्यूज की बारिश, तर कर म्हणाला, तर ठीक आहे. ऊपर से आदेश म्हणजे वरून ऑर्डर आली आहे मंडळी. तुम्हाला वाटेल कोण आदेश, ऊपर से कोणाला आदेश, आदेश नाही म्हणजे आदेश मराठीमध्ये म्हणतात, ऑर्डर, ऑर्डर, हुकूम. चला आधी तुम्ही नाचून घ्या आणि मग आपण सुरू करूया. टुणुक टुणुक टुक डुबुक डुबुक टुक टुणुक टुणुक टुक sasana, टुणुक टुणुक टुक डुबुक डुबुक टुक डुबुक डुबुक टुक sasana. त्यांनी कॉमेंट्समध्ये लिहायचं आहे हॅशटॅग टुणुक टुणुक डुबुक डुबुक टुणुक टुणुक डुबुक डुबुक. भाई उगाच काय पण नाही बोलायचा, असं काहीतरी मोठं काहीतरी असं बोलली तसं बोलली आणि खूप वाईटरित्या आणि काय गुन्हा आहे बिन्हा आहे, काही उगाचच काही नाही बोलायचं. स्तन सबके पास होता है, दिखाता कोई नहीं है, असं कोण बोलला माहिती आहे ना थ्री इडियटमध्ये, हां तो बोललाय ऑलरेडी. आता तुम्ही दिखाता है कोई नहीं है बोलते, तुम्ही दिखाता है तो बोलेगा ना भाई. हाँ तो हमारे पास भी है, इसके पास भी है, उसके पास भी है, सबके पास है, लेकिन दिखाता कोई नहीं है, दिखाता सिर्फ ऐसे ही लोग है. टुणुक टुणुक डुबुक डुबुक टुणुक टुणुक डुबुक डुबुक. जे चतुरला पण माहिती आहे ते ह्या वाह्यात बायकांना नाही माहिती आहेत, कारण ह्या वाह्यात एकदम चतुर बायका आहेत, ह्यांना बरोबर माहिती आहे कुठे काय दाखवायचं. आणि यांचं समर्थन करणारे तर आणि गोनकेस बायका आहेत. आज तर आयडी बघूनच कळत होते, असे कुठून कुठून अँगल मारून आयडी प्रोफाईल पिक लावलेत. आणि भाई तुम्हाला जसं तुमचं तोंड दाखवण्याचा अधिकार आहे ना, तुमचं काय काय तोंड आणि कुठचं पण मुखडा दाखवायचा, तुकडा दाखवायचा आणि कुठला कुठला काय काय दाखवायचं त्याचा अधिकार तुमच्याकडे आहे ना. तुम्ही म्हणता ना आमची मर्जी, हमारा मर्जी हम दिखाएगा, तर हमारा भी मर्जी हम नहीं दिखाएगा. तर ते फालतू कॉमेंट करताना तोंड दाखव तोंड दाखव तोंड दाखव ते करू नका, समजलं का?
जे दाखवतायत ना त्यांचं बघा, जे नाही दाखवतात ना त्यांना जबरदस्ती करू नका, नाही तर उलटी मारेन ना अशी वाट लावून टाकेन. आणि भाई सॉफ्ट आणि हार्ड आणि काय असतं, काय जास्त बघतेस का तू? हां, सॉफ्ट पी आणि काय काय पिप्पी जास्त बघते तर काय बोलते की सॉफ्ट केलं असतं आणि हार्ड केलं असतं, सॉफ्ट केलं असतं तर सोडलं असतं आणि हार्ड काय, मला तू धरूच नको, सोडण्याचा प्रश्नच येत नाही. आणि अगेन कोण ठरवणार की काय काय आहे आणि कशाची काय लिमिट आहे? तुम्हाला तुमच्या लिमिट माहिती आहे का? दुसऱ्याचे लिमिट ठरवायला आले ते तुम्ही. म्हणजे तुम्ही काही कसंही वागलं तरी चालेल, एकदम सगळ्या लिमिट क्रॉस केल्या तरी चालेल का? तो तुमचा हक्क आहे, तुमचं लाईफ आहे, तुमचं चॅनल आहे, तुमचं मर्जी आहे, हमारा मर्जी है, फक्त तुम्हाराच मर्जी है क्या? ऐसा नहीं होता है, सबका मर्जी होता है, अपना अपना मर्जी होता है. तुम नहीं डिसाइड कर सकता है कि क्या सॉफ्ट है क्या हार्ड है. और क्या अभी तक हार्ड हुआ ही नहीं है, हार्ड होएगा ना तो सहन नहीं कर पाएगा तुम. अपने भाई जैसा कोई हार्ड नहीं है. भाई हार्ड विषय बोलते मी, विषय हार्ड होऊ शकतो, दुसरा हार्ड व्हायला माझ्याकडे काय नाही आहे, माझ्याकडे कुठून नसणार, मी कशी काय हार्ड होणार मंडळी, हे तर काय वेगळंच आहे. नंतर बोले का की बोलताय की बोलताय. आणि राहिला प्रश्न रोस्टचा, तर रोस्ट रोस्ट असतो, त्याच्यामध्ये हार्ड आणि असं सॉफ्ट आणि असं असं काय नसतं. जे आहे ते आहे, जे क्लिअर आहे आणि जे आहे ते स्पष्ट आहे. आपण असं काय मागचं पुढचं असं काय राखून ठेवत नाही, जे मनाला वाटतं ते धडाधडा भडाभडा बोलून मोकळे होतो. आणि माझा रोस्ट फक्त रोस्ट नाही आहे, हे रिॲक्शन पण आहे. मी जनरल जे त्याच्यासाठी ना थोडं डोकं असावं लागतं, ते 10वी फेलवाल्यांना अजिबात नाही कळणार. आणि ज्या व्यक्तीला कांडसाठी म्हणजे पहिल्यापासूनच असे कांड करण्याची सवय आणि स्वतःच सांगितलं आहे, त्याच्यावर येते मी नंतर. पण मला आता फक्त इतकंच सांगायचं आहे की मी रिॲक्शन पण देते, मी जनरल पण बोलते, एक जनरल कसं म्हणजे रिलेशनशिप आणि मला काय वाटतं ते मी सांगितलं आहे की मला काय वाटतं की मी कशी पर्सन आहे आणि असे सल्ले लोकांनी देऊ नयेत इतर लोकांना आणि समाज बिघडवू नये. आता ह्याच्यामध्ये कोणाला काय घ्यायचं आहे, आता ते कोणाला काय वाटतं, कोणाला कोणाचं योग्य वाटतं, तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मला जे वाटतं ते मी सांगायचं काम केलं. आता ज्यांना ते पटलं, ज्यांना ते भावलं त्यांनी तशा कॉमेंट केल्या, ज्यांना नाही पटलं त्यांनी सोडून दिलं. किंवा काय आता तुम्ही करताय, काय काय बोलताय, तर त्यांना मी आता काहीच नाही करू शकत, कारण त्यांची मेंटॅलिटी जर अशी असेल, त्यांना गोष्टी कळतच नसतील किंवा कळवून घ्यायच्याच नसतील, तर आता त्याच्यामध्ये बोलण्यात काहीच अर्थ नाही. तर त्यांना मी काही समजवायला बसणार नाही आहे, कारण ती त्यांची लायकीच नाही आहे, तेवढी वर्थच नाही आहे. And I have always believed in quality. So ज्यांची ती आहे ते मला बरोबर ओळखतात आणि मी काय बोलते, कशाबद्दल बोलते, एक जनरल रिलेशनशिपबद्दल की मी जर त्या जागी असती तर मी काय केलं असतं, ह्या उद्देशाने मी बोललेली आहे. मी कोणाच्याही रिलेशनशिपवर जजमेंट पास केलेलं नाही. आणि काय काय डायलॉग की जसं माझं काम आहे हे व्लॉगिंग करणं, तसं त्यांचं काम आहे रोस्ट करणं आणि माझ्या लाईफचे अपडेट देणं, हेही माझं काम आहे. आणि ते मी वेळोवेळी जे मला वाटेल ते मी प्रेमाने देतच असते आणि जे मला नाही वाटत ते मी सांगेन वेळ आल्यावर, योग्य वेळ आल्यावर. <laughs> माय गॉड, काय बोलते ही बाई. अगं बाई, तू आधी आहे ना, म्हणून आहे ना म्हणजे म्हणून शिक्षण किती महत्त्वाचं असतं. त्या त्या वयात ज्या त्या गोष्टीच केलेल्या योग्य असतात. का असतं असं? प्रत्येक गोष्टीला वयोमर्यादा का दिलेली आहे हे यांनी आधी समजून घेतलं पाहिजे. आणि अगेन हे प्रूव्ह होतं, प्रत्येक वेळेला प्रूव्ह होतं की नुसतं इथे कुठेतरी यायचं सोशल मीडियावर आणि मग काहीतरी दाखवायचं, हां, नंगा नाच करायचा आणि सबस्क्रायबर किंवा काही फॉलोअर गोळा करायचे, त्याच्याने तुमची लायकी कळते, त्याच्याने तुम्ही काय लेवलचे आहात ते कळतं. फक्त नंबर्स आणि फक्त म्हणजे ना असं तर आता बऱ्याच गोष्टी आहेत असं बऱ्याच बायका ते ओपनली करतात. फरक इतकाच आहे की हे लोक यांचे दाखवायचे दात वेगळे आहेत आणि खायचे दात वेगळे आहेत. आता हे आडून आडून सोशल मीडियाच्या नावाखाली करायला लागले आहेत, पण ह्यांच्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये काहीच फरक नाही आहे. उलट त्या ज्या बायका आहेत जे हे ओपनली करतात त्या बायकांना तर माझा रिस्पेक्ट आहे, म्हणजे त्यांच्यामध्ये ती धमक आहे ते मान्य करण्याची. असं काहीतरी करून असं मागे रडत तरी नाहीत आणि असं खोटा आव तरी आणत नाहीत. So yeah, salute to those ladies ज्या काहीतरी स्वतःचं बरंच काही गमवून इतर बायकांचं आयुष्य सुधारतात, त्या बायकांना एक सेफ्टी सिक्युरिटी देतात, ना की ह्या बायकांसारखं स्वतःचं आयुष्य तर उद्ध्वस्त केलेलंच आहे आणि इतर बायकांचंही कसं उद्ध्वस्त होईल याचे त्यांना धडे देतात आणि त्यांचंही उद्ध्वस्त करायला मार्गी लावतात त्यांना. मी बोलली ना, जे लोक काय ते घेऊन येत आहेत ना कैवार आणि असं काय काय फालतू बोलतायत, काय काय घाणेरडं बोलतायत, तर त्यांनी स्वतःकडे आधी बघावं आपण काय बोलतोय, कसं बोलतोय, कोणाबद्दल बोलतोय आणि कोणाच्या वतीने बोलतोय, ती व्यक्ती त्या लायकीची आहे का. तर हे सगळं विचार करण्याची क्षमता तर अंड्यांकडे नाहीच आहे. जर असली असती तर ते अंडे नसले असते. आणि अशा लोकांवर मी अजिबात माझा वेळ वाया घालवू इच्छित नाही, कारण ते लोक स्वतः ते म्हणतात ना, मैं बर्बाद होना चाहती हूँ, तसं ते बर्बाद होण्यासाठीच तिथे आलेले आहेत. त्यांना व्हायचंच आहे बर्बाद आणि ते होऊच देत एकदाचे बर्बाद. ते झाले तर बरंच होईल, ते तेच डिझर्व करतात आणि ते त्यांच्या बाबतीत व्हायलाच पाहिजे. सो होऊ देत त्यांना बरोबर, ते त्यांच्यासाठी नाहीच आहे. जे काही मी पॉडकास्ट बनवलं, जे काही मी बोलली ते तुमच्यासाठी नाही आहे अंड्यांनो, नका लोड घेत जाऊ.
नका एवढी जीवाची लावून घेत जाऊ ना वाट म्हणते मी, हां, दुसरीकडे लावून घ्या. आणि रिगार्डिंग एज्युकेशन, जर शिक्षण घेतलं असतं, अभ्यास केला असता ना, तर पर्सनल काय असतं, माझ्या बाबतीत काय असतं, हे जे तू वर्ड वापरलेस ना त्याचा अर्थ तुला समजला असता. पहिली गोष्ट म्हणजे हे तुझं personal life, personal personal personal, तर ते स्वतःपुरतं बोलायचं असतं. जेव्हा त्याच्यामध्ये दुसरी व्यक्ती इन्वॉल्व असते तेव्हा तिच्याबद्दल बोलण्याचा हक्क तुला कोणीही दिलेला नाही. तू कसं काय दुसऱ्या व्यक्तीबद्दल बोलू शकते? तुझ्या व्हिडिओमध्ये तुझं कमी आणि दुसऱ्याच व्यक्तीचं जास्त धिंडोडे काढलेले असतात. तू प्रत्येक वेळेला त्याच्यावरती आरोप करत असते, प्रत्येक वेळेला तो असा तो तसा, असा माणूस अशा माणसाबरोबर राहण्यापेक्षा त्या माणसाने असं केलं, चुकीची व्यक्ती हे ते, तू त्यालाच चुकीचा ठरवत असतेस. तर तेच माझं म्हणणं आहे, जेव्हा तू हे म्हणतेस की माझ्या लाईफबद्दल मी अपडेट्स देत असते, तर तू आता जे अपडेट्स देते ते फक्त तुझ्या लाईफचे अपडेट नाही आहे, त्याच्यामध्ये दुसरी व्यक्ती पण इन्वॉल्व आहे. तर तिचा विचार केला आहेस का तू? त्या व्यक्तीची परमिशन घेतली आहेस का तू? तू मला सांगते की माझ्या पर्सनल लाईफबद्दल बोलू नको. आता तुझ्या पर्सनल लाईफमध्ये झाकायला तर मी आली नव्हती, मला माहिती नव्हतं तुझं काय चाललं आहे काय नाही. पर्सनल लाईफ काय असतं, पर्सनल म्हणजे काय, ते फक्त तुलाच माहिती असलं पाहिजे होतं. पण ते मलाच नाही, इतर सगळ्या जगाला माहिती पडलं आहे. ते कसं माहिती पडलं आहे? मी तर नाही सांगितलं ना. मी लास्ट टाईम काहीतरी एक व्हिडिओ केला, पण त्याआधीच लोकांना सगळ्यांना सगळीकडे माहिती होतं. ते कसं माहिती पडलं आहे? मग ह्याच्यामध्ये पर्सनल काय राहिलं आहे? आणि हे पब्लिक कोणी केलं आहे? पब्लिक प्लॅटफॉर्मवर कोणी आणलं आहे? तू त्या व्यक्तीच्या सराउंडिंगचा किंवा ती काहीतरी, तू तर आहेस, तू सोशल मीडियावर विकून कमवतेस गं, पण ती व्यक्ती तर नाही करत आहे ना हे सगळं. मग तिची प्रायव्हसी जपायचा ते त्या व्यक्तीला अधिकार नाही आहे का, जिचे तू ओपनली धिंडोडे काढतेस, इनडायरेक्टली टॉन्ट मारते, टोमणे मारते? त्या व्यक्तीची सफाई माहिती नसतानाही तुझे अंडे येऊन जजमेंट पास करतायत, त्या व्यक्तीबद्दल वाटेल तसं बोलतायत, त्या व्यक्तीला आरोपी ठरवतायत, कशावरून? तू कुठली मोठी जज आहेस का? आणि तू काय सांगते लोकांनी तुझ्याबद्दल बोलू नये? तू स्वतः किती पालन केलंयस त्या गोष्टीचं, तू किती विचार केलायस, तू किती पर्सनल ठेवलंयस? आता जेव्हा हे पर्सनल नाही राहिलंय त्यामुळे हे सगळ्यांना बोलण्याचा अधिकार आहे. तू हे पब्लिक प्लॅटफॉर्मवर टाकलंयस ना, मग आधी ते तुझ्या कॉमेंट सेक्शनमध्ये जे प्रश्न विचारतात, जे बोलतात, जे काय काय कॉमेंट पास करतात त्यांना आवर घाल ना, त्यांना आवर घाल आणि नंतर मग दुसऱ्यांना बोल. तिथे तर मस्त चघळत असते, मस्त एन्जॉय करते समोरच्या व्यक्तीला बोललेलं, त्याच्या अगेन्स्ट काय काय फालतूगिरी लिहिलेलं, आणि त्याच्या मागे फेमिनिझमचा आव आणते की मी किती फेमिनिस्ट आहे आणि मी किती मॉडर्न आहे, मी किती बोल्ड आहे. तू बोल्ड नाही आहेस ना, तू मॉडर्न आहेस. तू एक नंबरची गावठी वाह्यात आणि वाया गेलेली बाई आहेस. And let me tell you one thing, जे तू बोललीस ना की का नाही, मी का नाही सोडू शकत? तर मी त्याच्याबद्दल काहीच बोललेली नाही आहे रे, की तू त्याला सोडलंय की त्याने तुला सोडलंय. मी उलट फक्त इतकंच बोलली आहे की ह्या ह्या पॉसिबिलिटीज असू शकतात की त्याने तुला कंटाळला असेल तो, किंवा तू जास्तच आता उडतेस ना, जास्त तुला मिळायला लागलंय तर सगळं विसरली आणि आता नुसती चटक लागल्यासारखी वेड लागले आणि नुसती सुटली आहे, म्हणून तुला नको असेल, नको ते बंध, नको ते पाश, नको काय नको, म्हणून सुटली आहेस म्हणून. त्याच्यामध्ये मी असं काहीच बोललेले नाही आहे. ते तर तू स्वतःच्या तोंडाने तूच कबूल केलं आहे. आता त्याचा अर्थ कळतोय, कळून चुकलं लोकांना आज की तू सोडलेस. आम्ही कुठेच बोललो नाही आहे की बाई सोडू शकते की नाही सोडू शकते. आम्ही तर बोलतोय की आजकाल पिडतायत पिडतायत बायका, आणि हे पुरुषांच्या कर्माचे भोग आहेत की ते पिडले जात आहेत, ते पीडित आहेत आता. म्हणजे पूर्वी पुरुष पिडायचे आणि बायका बिचाऱ्या पीडिता होत्या, आणि आता बायका पिडतायत पुरुषांना, ते त्यांच्या कर्माचे भोग आहेत असं मी बोलली आहे. तेच म्हणते ना, शिक्षणाचा अभाव, बस, बाकी काही नाही. आणि उगाच बाई हक्काबिक्काच्या गोष्टी करू नको की कोणाला काय हक्क असतो का, नवऱ्यालाच असतो का की बाईलाच असतो का की काय. उगाचच आहे ना, आपली जेवढी ना ते टुणुक टुणुक डुबुक डुबुकची लायकी आहे ना तेवढीच राहा. जास्ती कोणती मोठी प्रवचन करता आणि खूप मोठी विद्वान विद्वत्त बनायला जाऊ नकोस. औकात में रहने का, लायकीत राहा. आणि जे तुला सांगायचं असतं ते तू कसं प्रेमाने सांगतेस ना, तसंच मला पण जे सांगायचं असतं ना त्याची मी प्रेमाने काढते. तू काढतेस ना तशी, तू कशी घाण काढतेस समोरच्याची, मग तुझी पण नको का काढायला? कोणतरी मिळालंय, काहीतरी बोलत नाही आहे, आपल्या रिलेशनशिपचा काहीतरी आदर ठेवतोय म्हणून नुसती असले लोक असतात ना, हे असलेच, हे स्वतः दाखवून देतात की कसं आम्ही खाल्ल्या मिठावर खाल्ल्या ताटातच हकतो म्हणून. तसली आहे ही बाई, ही हिची लेवल आहे, ही स्वतः हिने दाखवून दिली. जेव्हा काही नव्हतं तेव्हा त्याने धीराने घेतलं आणि त्याने एकदम सगळ्या गोष्टी मॅनेज केल्या हिच्याबरोबर, आणि हिला कधी नाही ते कोण हिला विचारत नव्हतं, तर त्याने पदरी पाडून घेतलं, ते राहिलं सगळं बाजूलाच. आता हुशाऱ्या सांगते आली मोठी. अशा लोकांचं कधी काय नाही. जो ना माणूस पहिलेचे दिवस विसरतो, पहिले आपण कसं काय काढले दिवस, ते पैसा आल्यावर विसरतो ना, त्या व्यक्तीची हालत व्हायला वेळ लागत नाही आणि वेळ त्याला दाखवून देते. वेळ आल्यावर तुला पण कळेल. त्याच्या नावातच धीर आहे, तो धीराने घेतोय. आणि त्याला मी हाच सल्ला देईन की असाच राहा, असाच शांत राहा. हे लोक, असे लोक जे असतात ना, ते स्वतः स्वतःला उघडं करतात, नागडं करतात. सवय झालेली आहे ना, त्याच्यामुळे कंट्रोल नाही होणार तिला. She will expose herself. वेळ आल्यावर सांगेन म्हणून लगेच दुसऱ्या दिवशीपासून ह्या बाईने सुरूच केलं. रोज आपलं सिरीज बनवली, ती लव्ह स्टोरीची सिरीज बनवली ना, तशी आता ही सिरीज बनवायला सुरू केलं. कारण कळलं, तेच भुकी आहे ना, प्यासी आहे, चटक लागलेली आहे. अरे समोरच्या माणसाचं पण समाजामध्ये काहीतरी आहे, त्याला पण चार लोक ओळखतात, त्या व्यक्तीचं पण काहीतरी पर्सनल आयुष्य असू शकतं जे त्याला नाही सांगायचं, जे तुझ्याशी अनफॉर्च्युनेटली जोडलं गेलेलं आहे. तुला कोणी हक्क दिला त्याचं सगळं सांगण्याचा, त्याच्याबद्दल ओपनली बोलण्याचा? जर त्याला नसेल सांगायचं काही लोकांना, त्यांनाही ते कळलं असेल तुझ्या थ्रू, कारण तुझा नंगा नाच ते बघत आले असतील ना, ते मजा घेत असतील की काय होतंय काय नाही होतंय ह्यांच्या आयुष्यात. म्हणजे हा विचार तू केलास का आधी? तो अजूनही गप्प आहे, एवढं होऊन सुद्धा तो अजूनही गप्प आहे. याचा अर्थ किती काय लेवलवर या बाईने टॉर्चर केलं असेल, काय लेवलवर या बाईने त्याला मेंटली थकवलं आहे. ही मेंटल म्हणजे तू जेव्हा कोणावर काय ॲक्शन वगैरे घ्यायला जाणार आहे ना, त्याचा परिणाम तुझ्यावर किती उलटे होणार आहेत ना, ते तू स्वतः विचार कर. आणि अजिबात या भ्रमात राहू नको की ते पूर्वी होतं, पूर्वी चालायचं, अबला नारी. आता सगळं काही पडताळून पाहिलं जातं, कारण आता इतक्या केसेस आणि इतक्या गोष्टी घडल्या आहेत ना की आता कोर्टालाही माहिती झालं आहे की नारी is no more अबला. आणि विक्टीम कार्ड प्ले तर अजिबातच करू नका. आणि कशाला ना स्वतःवर उडवून घेते, स्वतःवर ओढवून घेतेस कशाला? कोणी तुझं काय बोललंय की कोणी काय तुला कोणी काय तुझ्या कॅरेक्टरबद्दल काहीच बोललेलं नाही आहे. जे तू दाखवलंयस त्याच्यावरच बोललं गेलेलं आहे. एक शब्द मी मनाचा बोलली आहे का? सांग मला की तू काही दाखवलं नाही, तू टुणूक टुणूक डुबुक डुबुक नाही दाखवलं. मी असं स्वतःच बोलते की टुणूक टुणूक डुबुक डुबुक टुणूक टुणूक डुबुक डुबुक असं स्वतःच बोलते का? नाही ना. तू जे काही स्टोरी वगैरे असं काही सांगितलं तर ते काही मी स्वतःच बोलते का? नाही ना, ते दाखवलेस ना. मग त्याच्यानंतर तू सारखं सारखं आपलं ते ट्रीटमेंट घ्यायला पळायचं तर मी स्वतःच बोलते का? नाही ना. आणि राहिला प्रश्न तुझ्या मैत्रिणीचा, तर ती चांगलीच आहे. मी कुठे बोलली की ती काय खराब आहे किंवा काय, मी तिच्याबद्दल काहीच बोललेली नाही. मी फक्त इतकं बोलली आहे की तुला कळलं पाहिजे की कुठे थांबायचं. ती आहेच जबाबदार. मी तर हेही म्हटलं की ती उद्या जर तिला कोण, तिचं अजून लाईफ बाकी आहे, तू तिच्या लाईफवर जळतेस, तुला तिच्यासारखं फ्री बर्ड व्हायचं आहे, तुला असं वाटलं की अरे यार मी पण आज हिच्यासारखी असली असती, मी पण फ्री असली असती, असा माझा म्हणण्याचा अर्थ होता. आणि त्यासाठी तू तिच्यासारखं वागायला बघतेस आणि तुला हा फरकच समजला नाही की तुझ्याबरोबर इतर कोणाचं तरी आयुष्य तुझ्याबरोबर जोडलेलं आहे आणि ती एकटी आहे, त्याच्यामुळे तू आणि ती मॅच नाही होऊ शकत. पण तू कधी दुसऱ्या व्यक्तीला कन्सिडरच केलं नाहीस, त्याच्यामुळे तू हे पाऊल उचललंस आणि तू तशीच वागत गेलीस आणि आयुष्याची माती करून घेतलीस. आणि अजून काहीच झाली नाही आहे, अजून होणार आहे. आणि जेव्हा तिला कोणतरी मिळेल, तिला कोणतरी सोलमेट मिळेल, तिच्या आयुष्याचा साथीदार मिळेल आणि त्या व्यक्तीसाठी, त्या थुतुजासाठी मी हीच प्रार्थना करेन की ते देव तिला सुबुद्धी देव आणि तिला चांगल्या बरा वाईटातला फरक कळू दे आणि तिचं आयुष्य मार्गी लागू दे. मग तू बस इथे ठणाणा करत. मी तो शब्द उच्चारलेलाच नाही आहे. उगाचच कायच्या काय आपल्या मनाला येईल ते, म्हणजे चोराच्या मनात चांदणं, स्वतःच स्वतःच डिक्लेअर करून टाकलं.
मी फक्त इतकंच बोलली का मैत्रिणीमध्ये इंटरेस्ट नसू शकतो का? एखाद्या आईला म्हणतात ना की लग्न झालेल्या लेकीच्या ह्याच्यामध्ये जास्त इंटरफिअर करू नये आईने. आईने जेवढ्याच तेवढं राहावं आणि जास्त आपण कोणत्याही कोणत्याही कपलच्या बाबतीत जास्त घुसू नये. तर मग ती जर आई घुसत असेल तर मग जो तू वर्ड उच्चारला ते तसा अर्थ होतो का? हां, मी तो वर्ड उच्चारलेलाच नाही आहे. मी फक्त बोलली की कोणीही जास्त घुसू नये, त्यांना त्यांची त्यांची स्पेस द्यावी, त्यांना त्यांचा त्यांचा टाईम द्यावा, त्यांचा काहीतरी आयुष्य आहे, त्यांच्या आयुष्याचे निर्णय किंवा त्यांचा एक टाईम, बेसिकली तेच स्पेस, त्यांचं त्यांना थोडा वेळ द्यावा. म्हणून कोणाचाही एका कपलच्या आयुष्यामध्ये जास्त अति इंटरफिअरन्स असू नये. पण हिने मैत्रिणीला जास्त प्रायोरिटी दिली असेल किंवा अगेन जसं मी आधी पण बोलली की तिला तिचं आयुष्य जास्त बेटर वाटत असेल, सिंगल लाईफ जास्त बेटर वाटत असेल. कोणीतरी कॉमेंट पण केलेली आहे अशी की मे बी तिला ते सिंगल लाईफ आता ती परत आता तिच्याकडे काय ऑप्शन आहे जर तिला सिंगल लाईफ बेटर वाटते तर? ऑलरेडी जर ती लग्न झालेली एखादी व्यक्ती आहे तर ती सिंगल कशी होऊ शकते परत, जर तिला आपल्या मैत्रिणीकडे बघून सिंगल लाईफ जगावं असं वाटतंय? That's the only option she opted. So उगाचच कायच्या काय, उगाच आपण काहीतरी बोलायचं, आपल्या मनात जे असतं ना तेच मग बाहेर निघतं. म्हणजे समोरच्याला ते म्हणायचं नसतं, समोरचा काहीतरी वेगळ्याच याच्याने बोलत असतो, पण आपण तो जो आपल्याला अर्थ लावायचा आहे तोच लावतो. तसं तसं आहे ते, ह्युमन टेंडन्सी आहे. आणि तू स्वतःलाच एक्सपोज करते आहेस, करत राहा. गुड फॉर you joker. आणि चड्डे लायकीत राहा, जास्त इकडे तिकडे नको करूस. हां, तुझं माहिती आहे ना तू काय काय कुठे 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 जाशील ग बाई. म्हणजे इतकी हॉरिबल बाई आहे ना, इतकं नुसतं सगळीकडे नुसती तडफड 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 का. त्यापेक्षा ना माणसात वाग जरा, स्वतःमध्ये सुधारणा कर. घाण नुसती शी, बुरसटलेल्या बायका. काय ते ती खाजी बघा, ती खाजी यांची मोठी लीडर, ती खाजी <laughs> 4 दिवस आंघोळ नाही केली म्हणे. का आता मुलीला बरं नव्हतं, चिटाई पण आली आहे तरी पण 4 दिवस आंघोळ नाही केलं. अशी किती आंघोळ करते ही, अशी किती तास लागतात. आणि जरा पण ती मुलगी काय बरं नव्हतं तर काय झोपत नव्हती की काय करत नव्हती की अंगाला चिकटून म्हणजे काय झोपायची पण की नाही, थोडं तरी काहीतरी मुलाला ग्लानी बिनी येते, झोपतं बिपतं की नाही. जरा 2 मिनिटात पटकन आंघोळ करून काय कुठे पण राहत नव्हती. त्या व्हिडिओमध्ये तर दिसतंय की मध्ये मध्ये त्या नाऱ्याने घेतली तर करून यायची ना पटकन आंघोळ. आणि राहिला प्रश्न खाण्यापिण्याचा तर चिटाई होतीच, बोलवून घेतलेलं तर चिटाईने केलं असतं. जाऊ दे आता ह्याच्यामध्ये कुठे बोलते, पण सांगायचा म्हणजे मुद्दा हा की कसं बघा हे कशा पारोशा घाणेरड्या बुरशी लागलेल्या. आता जे बुरशी लागलेल्या आहेत त्यांना बुरशी लागलेलंच बोलणार ना, आणि काय बोलणार? कुठे काय तो मिळतो का बघा तो. हां, ए बाई, ती तुझी फ्रेंड आहे ना चड्डी, तिच्याकडनं ते खरबन ते घे जरा वाईप्स, आणि त्या वाईप्सने वाईप कर.
थोबाड पण आणि कसलं कसलं काय काय पण करा नुसते, आतून बाहेरून करा, साफ होत आहे का बघा जरा, घाण पसरली नुसती. असं जरा म्हणजे ह्याच नोटवरती आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. तरी पण बाबा 30 मिनिट्स आपलं 30 मिनिटचं आपलं हेच आहे. तुम्ही सांगा जरा, म्हणजे प्रत्येक वेळेला ते म्हणतात की 30 मिनिट्सचं केलं आहे, 30 minute, 30 minute is a standard time. म्हणजे मोस्ट ऑफ the podcast 30 मिनिट्सचेच असतात. सो ते माझी मर्जी ना, हमारा मर्जी आहे. सो तू तुझ्यासाठी असा काही खास 30 मिनिटचा केला नव्हता, आजचा पण 30 मिनिटचा आहे आणि थोडा सॉफ्ट केला आहे, सॉफ्ट. I hope तुला आजचा पॉडकास्ट आवडेल. आवडल्यास जरूर कळव मला. ओके, सो भेटू लवकरच नवीन पॉडकास्टसोबत मंडळी. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मसाला.